नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. ऑस्ट्रेलियाने सोळा वर्षाखालील मुलांना सोशल मीडियाचा वापर करण्यास बंदी घातली आहे. हे ऐकून आपल्यास धक्कादायक वाटेल, पण हे खरं आहे. ऑस्ट्रेलियन संसदेने social media minimum age limit हे बिल मंजूर केले आहे. या कायद्यानुसार फेसबुक, इन्स्टाग्राम, स्नॅपचॅट, टिकटॉक, रेडिट आणि X (पूर्वीचं ट्विटर) यासारख्या सर्व प्लॅटफॉर्मवर सोळा वर्षाखालील मुलांना खाते उघडण्यास मनाई करण्यात आली आहे. आणि जर कुठल्याही social media कंपनीने या नियमांचे उल्लंघन केले तर त्यांना बत्तीस मिलियन अमेरिकन डॉलर्स म्हणजेच तब्बल दोनशे पासष्ट कोटी रुपयांचा दंड होईल. यामुळे ऑस्ट्रेलिया हा असा कठोर कायदा करणारा जगातील पहिला देश बनला आहे, ज्यात सोशल मीडियावर वयाची कडक मर्यादा घालण्यात आली आहे. हा निर्णय लहान मुलांच्या मानसिक आरोग्याची काळजी घेण्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. सोशल मीडियाचे व्यसन, सायबर बुलिंग आणि गोपनीयतेचे प्रश्न लक्षात घेता ऑस्ट्रेलियाची ही भूमिका अल्पवयीन मुलांच्या भविष्याच्या दृष्टीने महत्त्वाची ठरली आहे. सध्या भारतात सोशल मीडियासाठी कोणत्याही वयाचे मर्यादित कायदे नाही. काही ॲप जसं की फेसबुक, इन्स्टाग्राम स्वतःच तेरा वर्ष ही किमान वयोमर्यादा ठेवतात, पण ते अंमलात येतं की नाही हे तपासण्याची जबाबदारी कंपन्यांची आहे. परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारची चौकशी किंवा कारवाई झाल्याचे आढळून आलेले नाही. आपल्याकडे अल्पवयीन मुलांचा मोबाईल वापर ही पालकांची चिंता असून सोशल मीडियामुळे सायबर बुलिंग, मानसिक ताण, अयोग्य कंटेंट आणि व्यसन वाढल्याचं चित्र देखील भारतात दिसत आहे. social media मर्यादेबद्दल अनेक पालक आणि मानसोपचार तज्ज्ञ आवाज उठवत असले तरी याबाबत शासनाकडूनच कठोर निर्देशासह कारवाई करण्याची सरकारची भूमिका अपेक्षित आहे. सरकारने काही वर्षांपूर्वी डिजिटल इंडिया ॲक्टचा मसुदा सादर केला होता, ज्यामध्ये वयासोबत डेटा प्रायव्हसी संदर्भात चर्चा झाली होती. आपल्या भारतात सुद्धा अशा पद्धतीची कठोर नियमावली करणे ही काळाची गरज आहे, परंतु ते सहजपणे शक्य वाटत नाही. त्यासाठी नवीन कायदे आणि नियम यासोबतच गरज आहे ती नागरिकांसह पालकांचा आणि सामाजिक संस्थांचा सामूहिक दबाव आणि जागरूकता वाढवण्याची. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.